नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत बरं का. मध्यंतरी माझ्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच जणांनी कॉमेंट्स टाकले होते की टाईम मॅनेजमेंट याबद्दल बोला ना, तर नक्कीच तुमच्याबद्दल तुमच्याशी हितगुज साधते, कारण मी बरेच वर्ष जॉब केला आणि खरं सांगू वर्किंग वुमन, घरातल्या बायकांना टाईम मॅनेज केलंच पाहिजे, पण वर्किंग वुमनसाठी काम करणं बाहेर पडतो तेव्हा खूप मोठं हे टास्क असतं की वेळेचं नियोजन कसं करायचं. छोट्या छोट्या टिप्स देते, तर मला त्याचा फायदा झाला, कारण माझे आईवडील खूप कडक शिस्तीचे होते. त्यावेळेस आम्हाला वाटायचं किती आपल्याला हे घड्याळाच्या काट्यावर नाचवता, पण त्याचा फायदा आम्हाला मोठेपणी झाला बरं का. तर सगळी तयारी ही म्हणतात ना, आप आठवडाभर आमच्या घरामध्ये प्लॅनिंग असायचं बरं का. कुठल्याही गोष्टीचं कुठं जायचं, काय करायचं, माझ्या आईवडिलांचं असं छान प्लॅनिंग असायचं आणि त्याप्रमाणे ते प्लॅनिंग नुसतंच कागदावर नसायचं किंवा डायरीत नसायचं, त्याप्रमाणे ते राबवले जायचं. तर तुम्हीसुद्धा तुमच्या शिफ्टप्रमाणे किंवा तुमच्या नोकरीच्या वेळाप्रमाणे एक आठ दिवसाची चार दिवसाची भाजी जी तुम्हाला शक्य आहे ती घेऊन यायची, निवडून डब्यांमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची. तसंच शनिवार रविवार जर सुट्टी असेल तर कितीतरी कामं असतात, ती शनिवार रविवारमध्ये तुम्ही करून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला नोकरीला जाताना गडबड होणार नाही. म्हणजे दाण्याचं कूट असतो किंवा जे तुम्ही वाटता कांदा लसूण मसाला बऱ्याच जणांना जरा चमचमीत लागतं, तर ते बऱ्यापैकी पंधरा दिवसाचं कांदा खोबरं वाटण करून ठेवायचं, डीप फ्रीजमध्ये छोट्या छोट्या पॅकमध्ये ठेवायचं. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की वाटण घालायचं आहे, छोट्या छोट्या पॅक आहेत ते उघडा आणि ह्याच्यामध्ये घाला, भाज्यांमध्ये घाला. ही झाली स्वयंपाकघरातली टीप. तसंच तुम्ही टी व्ही बघता बघता तुम्ही घरातलं, तुम्हा मलाही कल्पना आहे की तुम्ही घरातलं काम किंवा बाहेरचं काम करून थकता, तुम्हाला वाटतं विरंगुळा पाहिजे, तेव्हा टी व्हीवरचे छान गाण्याचे कार्यक्रम बघता बघता, बरेचसे छान गाण्याचे कार्यक्रम असतात, ते बघता बघता तुम्ही तुमच्या कपड्यांच्या घड्या घालू शकता. हे घड्या घालताना घरातल्यांनाही थोडंसं मदतीला घ्या किंवा तुमच्या ड्रेसला इस्त्री करायची असेल तर घर म्हणजे शोकेस नाही हे लक्षात घ्यायचं. घर म्हणजे शोकेस नाही, सगळा जो कपड्यांचा ढिगार आहे तो हॉलमध्ये आणा, छानपैकी मस्त बसून गाण्याचा आनंद घेत छानपैकी कपड्यांना इस्त्री करा. प्रत्येक दिवसाचा एक ड्रेस म्हणजे तुम्हाला पाच दिवसाचे पाच ड्रेस किंवा ज्या साड्या आहेत त्या तुम्हाला जे काही घालायचं आहे ऑफिसला तेच तयार ठेवा आणि त्याचा क्रम लावून तुम्ही ह्याच्यामध्ये कपाटामध्ये ठेवा. आजकाल छान छान असे बॉक्सेस मिळतात, त्याच्यावर तुम्ही त्या क्रमाने ठेवा की कुठल्या दिवशी तुम्हाला काय घालायचं आहे.
त्याचबरोबर त्याच्या तुम्ही जे काही गळ्यातलं कानातलं घालणार आहे त्याचे छोटे छोटे असे पाउचेस करा. प्लास्टिकच्या मिळतात बघा असे सीलच्या छोट्या पिशव्या, ते त्याच्यामध्ये त्याच्यामध्येच घालून ठेवलं ना की सकाळी गडबड होणार नाही शोधताना आणि तुम्ही छान परफेक्ट मॅचिंग केलेलं आणि खूप छान व्यक्तिमत्व असं दिसून येईल. उगीचच गबाळ्यासारखं जायचं नाही. नोकरीला जाताना टापटीपच गेलं तरच तुमचं इम्प्रेशन छान पडतं, हे मात्र लक्षात घ्यायचं. इव्हन नोकरीमध्ये सुद्धा तुम्ही वेळेच्या आधी जर काम केलं किंवा वेळेत काम केलं, एक वेगळा तुमच्या ऑफिसमधल्या वरिष्ठांचं तुमच्यावर एक वेगळं हे असतं की अरे बापरे, म्हणजे इफिशियन्सी तुमची बघितल्यावर तुम्हाला प्रमोशनच्या दृष्टीने सुद्धा ते तुम्हाला खूप फायदेशीर ठरतं. तेव्हा तुम हळूबाई हे लेबल तुमचं काढून घ्यायचं. शरीरात चपळता येण्यासाठी तुमचं श शरीरसुद्धा तसं सुडौल ठेवायचं आणि भरपूर सॅलड खायचं, पाणी प्यायचं, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये शक्ती दिवसभर राहते आणि काम तुम्ही चटचट करू शकता. अजून एक तुम्हाला सांगते की कसं नियोजन करायचं. तुम्ही आता जेव्हा ऑफिसमध्ये जाता, बँकेत जाता किंवा कुठल्या डॉक्टरकडे जाता तेव्हा वेटिंग पिरियड असतो, तुम्हाला वेटिंग रूममध्ये बसायला लागतो, तुमचा नंबरही असतो. तेव्हा आपला मोबाईल असतो, त्या मोबाईलमध्ये बराचसा कचरा साठलेला असतो. कचरा म्हणजे स शुभरात्री, शुभ गुड मॉर्निंग, गुड नाईटचे असे मेसेज असतात की आपल्याला ते डिलीट करायला सुद्धा घरी वेळ नसतो. तेव्हा तिथं बसल्या बसल्या ते सगळे मेसेजेस डिलीट करायचे. हे पण एक मोठं काम आहे बरं का. तसंच बसल्या बसल्या आपले स्मार्टफोन आहे, कोणाला मेल करायचे आहे ते करून ठेवायचे. असं जर तुम्ही नियोजन केलं तर तुम्हाला ड्युटीवर जायला उशीर होणार नाही. किंवा तुम्हाला जे हे लागलेलं आहे, लेबल लागलं आहे, हळूबाई ही जर उरकत नाही, हे तुमच्या हालचालीत पटापटा तुम्ही करा आणि तुम्ही घरच्यांची वाहवा, ऑफिसमधल्यांची पण वाहवा मिळवा आणि उरलेला वेळ तुम्ही तुमच्यासाठी घालवा, छान आनंदात घालवा की जेणेकरून दुसऱ्या दिवशी ड्युटीवर जायला तुम्हालाच उत्साह वाटेल. आता गृहिणींबद्दल बोलते. गृहिणींनासुद्धा टाईम मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. नाहीतर कितीतरी जण मी बघते की आपलं दिवसभर चाललाय स्वयंपाक, चाललाय स्वयंपाक. नाही, आपण सुद्धा अगदी ओट्याला धरून काम केलं पाहिजे असं नाही. समजा इकडे आपण काही भाजी करतोय तर त्याच वेळेस इकडे पाण्याच्या बाटल्या भरा, दाणे इकडच्या बाजूला दाणे भाजा, असे साईड बाय साईड काम किंवा भांडी लावणं असं हे साईड बाय साईड काम करायचं. सगळ्यात पहिले तर सगळ्यांनाच मी सांगते की सकाळ सकाळ मोबाईल हातात घ्यायचाच नाही. मोबाईल हातात घ्यायचा नाही. तुमचं सगळं काम होऊ दे, जेवण होऊ देत आणि मग जेवण झाल्यावर आवरता आवरता तुम्ही मोबाईलच्या तुम्ही जे मोटिवेशनल जे ऐकता ते ऐकायचं आहे. तुम्हाला अगदी असं मोबाईल हातात घेतलं पाहिजे असं नाही. तुम्ही काम करता करता किंवा तुम्ही थोडंसं रिलॅक्स झाल्यावर मोबाईल शेजारी ठेवा आणि मोटिवेशनल तुमचे जे काही तुमचे आवडते चॅनल्स आहे नक्की बघा की जेणेकरून त्याच्यातनं तुम्हाला प्रेरणा मिळेल.
हे छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या आपल्याला म्हणतात आयुष्य छान सुखकर करणाऱ्या गोष्टी असतात. तर ह्या टाईम मॅनेजमेंट तुम्ही अगदी व्यवस्थित तुमचे जे डबे आहेत त्या डब्यांवर सुद्धा लेबलिंग करून ठेवा, म्हणजे आपल्याला काही वेळेस पटकन घाईमध्ये आठवत नाही की अरे कशात काय ठेवलं आहे. तेव्हा हे छोटेसे स्टिकर मिळतात बघा, त्या स्टिकर्स ते लावून त्याच्यावर नावं ठेवा की नावं घालून ठेवा की ह्याच्यामध्ये हे ठेवलं आहे, ह्याच्यामध्ये हे ठेवलं आहे, म्हणजे शोधण्यात तुमचा वेळ लाग जाणार नाही. तसंच ठराविक वयानंतर काय होतं, थोडंसं विसरलं जातं, म्हणून आजकाल एक छोटे छोटे असे छान पेपर मिळतात, त्याला वरती स्टिक असतं, ते स्टिकिंग पॅड घेऊन यायचे आणि आपल्या आपल्याला काय करायचं आहे, आजचं काय नियोजन आहे ते तुम्ही फ्रीजवर ठेवा, ते लगेच निघतं, म्हणजे तुमचं काम झालं की एक आठ दिवसामध्ये निघून येऊ शकतं. तर असे त्याच्यावर तुम्ही कामाचं नियोजन करा आणि एकाच दिवशी खूप काम काढायचं नाही. एकाच दिवशी काम काढल्याने तुम्ही दमाल. तेव्हा आठवडाभराचं नियोजन करा की या दिवशी मला बेडशीट बदलायची आहे, या दिवशी मला हे हे भाजी बाजारात जायचं आहे, या दिवशी मला दळण करायचं आहे. यातनं आपल्याला सुटका नाही हे नक्कीच. हे सगळं करताना तुम्ही घरातल्यांनासुद्धा सवय लावा की थोडाफार तरी हातभार लावा, म्हणून ही लहानपणापासून मुलांवर संस्कार करा आणि बघा तुमचं वेळेचं नियोजन काटेकोर पा म्हणजे पालन केलं तर उरलेला वेळ तुमच्यासाठीच, तुमच्या कुटुंबासाठी आणि छान आनंद घालवण्यासाठीच तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.